साल एकोणीसशे त्रेसष्ट. उत्तर प्रदेशातील जालौन जिल्ह्यातील घुराका गाव या डोंगराळ भागातील निसर्ग वसंतोत्सवाच्या आगमनाने हिरवी शालू घेऊन बहरला होता आणि याच भागात राहणाऱ्या देवीदीन मल्लाह यांच्या घरात बहरलेल्या निसर्गा इतकाच आनंद ओसंडून वाहत होता. त्यांच्या आनंदाला कारणही तसंच होतं. देवीदीन यांची पत्नी मुलादेवी नऊ महिन्यांची गर्भवती होती आणि तिला प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या होत्या. देवीदीन मल्लाह यांचे कुटुंब अतिशय गरीब आणि मल्लाह या मागास जातीचा पिढ्यानपिढ्यांचा शिक्का घेऊन कसंबसं जीवन व्यथित करत होतं. मासेमारी गवंडी काम करत दिवस ढकलणारे देवीदीन मल्लाह आपल्या मोठ्या मुलीनंतर मुलगा होईल ह्या आशेने पत्नीच्या प्रसूतीची वाट बघत असतात आणि इतक्यात सुईण बातमी घेऊन येते. <laughs> मुलगी झाली हो, बाळ आणि बाळंतीण दोघेही सुखरूप आहेत. मुलगी झाली ही बातमी ऐकून घरातील सगळ्यांचे चेहरे मात्र मयत झाल्यासारखे दुःखित होतात. पुढे या मुलीचा बारसा होतो आणि वसंतोत्सवात मुलगी जन्माला आली म्हणून मुलीचं नाव ठेवलं जातं फुलन. नाव जरी फुलन असलं तरी ह्या मुलीच्या नशिबात मात्र काटेच लिहिलेले असतात. फुलन हळूहळू मोठी होऊ लागते, पण खेळण्या बागडण्याच्या आणि शाळेत जाण्याच्या वयात तिला घरातील सर्व कामे करावी लागतात. दुसऱ्यांच्या शेतात राबणं, गाई म्हशी सांभाळणं, शेतातून गवत कापून आणणं, जंगलातून लाकडं गोळा करून आणणं, कधी कधी वडिलांसोबत गवंडी कामाला जाणं अशी कामं फुलनच्या वाट्याला येतात. घरात तीन बहिणी आणि एक भाऊ अशी चार तोंडे खाणारी, दोन वेळचे दोन घास मिळताना मारामारी असते. आणि अशातच फुलनच्या चुलत्याने म्हणजेच वडिलांच्या भावाने फुलन यांची सगळी जमीन कपटाने काढून घेतली आणि हा चुलता फुलनच्या वडिलांना शेतात पाय सुद्धा ठेवू देत नव्हता. फुलनचे वडील शांत स्वभावाचे असतात, पण फुलन मात्र आपल्या आईवर गेली होती. ती भांडणात डोळ्यातून आग ओकायची. अवघ्या दहा वर्षांच्या वयात चुलता आणि त्याचा मुलगा यांच्याशी झालेल्या भांडणात फुलन त्यांच्यावर तुटून पडते. आपली मोठी बहीण रुक्मिणी सोबत ती आपल्या जमिनीवर ताबा घेते. याच वेळी तिचा चुलत भाऊ फुलनच्या डोक्यात वीट घालतो आणि भली मोठी जखम फुलनच्या डोक्यात होते. या जखमेच्या खुणा पुढे बरीच वर्ष तशाच राहतात. फुलनचा आक्रमक स्वभाव बघून तिचे घरवाले तिच्या वयाच्या केवळ अकराव्या वर्षी एक सायकल आणि एका गायीच्या मोबदल्यात पुत्तीलाल या पंचेचाळीस वर्षीय माणसाशी फुलनचं लग्न लावून देतात. फुलनचा हा नवरा पत्नी नाही तर बाजारातून विकत आणलेल्या बाजारू मुलीसारखा तिच्यासोबत वागू लागतो. तिला मारझोड करतो आणि अगदी कमी वयात तिचे लैंगिक शोषण करतो. दिवसेंदिवस फुलनचा नवरा पुत्तीलालचे अत्याचार वाढत जातात. अशीच काही वर्षे लोटतात, फुलनची तब्येत बिघडू लागते आणि या सगळ्याला कंटाळून एक दिवस फुलन नवऱ्याचं गाव सोडून आपल्या घुराका गाव या गावी परत येते.
पण त्या काळात रूढी परंपरा आणि मागासलेपणाच्या बंधनात जोखडलेल्या उत्तर प्रदेशात पतीला सोडून आलेल्या मुलीला समाजात अजिबात स्थान नव्हते. गावात चर्चा होऊ लागते. फुलनच्या आईला सुद्धा आता फुलन कलंक वाटू लागते. याच दरम्यान जमिनीच्या वादातून चुलत भावासोबत पुन्हा कडाक्याचे भांडण होते आणि यावेळी मात्र फुलन चुलत भावाचे डोके फोडून टाकते. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होते आणि फुलनला एक महिन्याची कोठडी सुनावली जाते. जेलमध्ये असताना सुद्धा पोलीस फुलनला हीन वागणूक देतात. एक महिन्यानंतर फुलन सुटून येते तेव्हा तिला आईच्या घरचे दरवाजे कायमचे बंद झालेले असतात. ती नाईलाजाने आपल्या पतीकडे जाते, पण तिथं गेल्यावर तिला कळतं की तिच्या पतीने दुसरं लग्न केलं होतं आणि ती दुसरी पत्नी आणि नवरा पुत्तीलाल मिळून फुलनला खूप मारहाण करतात. आता पुन्हा माहेरी गेल्या वाचून फुलनकडे दुसरा कुठलाही मार्ग नव्हता. फुलन माहेरी जाते, पण घरच्यांना ती बोज वाटू लागते आणि तिच्या चुलत्याला तर फुलन गावातच नको होती. फुलनचा चुलता डाकू गँगला फुलनची सुपारी देतो आणि एक दिवस डाकू बाबू गुज्जर आपल्या साथीदारांसह फुलनला घेऊन जायला म्हणून गावात प्रवेश करतो. फुलन तिथून पळून जाते, पण बाबू गुज्जर तिच्या छोट्या भावाला ताब्यात घेतो. नाईलाजाने फुलन स्वतःला बाबू गुज्जरच्या हवाली करते. बाबू गुज्जर जेव्हा पंधरा सोळा वर्षांच्या फुलनला पाहतो तेव्हा तिच्या तो प्रेमातच पडतो. माहेरी आणि सासरी झालेल्या अत्याचाराने त्रस्त झालेल्या फुलनवर आता बाबू गुज्जर सारखा डाकू लैंगिक छळ करायला सुरुवात करतो. याच बाबू गुज्जरच्या गँगमध्ये विक्रम मल्लाह नावाचा एक साथीदार असतो. हा विक्रम फुलनच्या जातीतला असतो. त्याला फुलनचा भूतकाळ पूर्ण माहीत असतो. तो बाबू गुज्जरला दोन चार वेळा बजावून सांगतो, पण बाबू गुज्जरचे फुलनवरचे लैंगिक अत्याचार वाढतच जातात आणि एक दिवस विक्रम मल्लाह आपल्या बंदुकीतून गोळ्या घालून बाबू गुज्जरची हत्या करतो. डाकू गँगवर विक्रम मल्लाह ताबा घेतो. पुढे फुलन आणि विक्रम यांच्यात प्रेम संबंध जुळून येतात आणि चंबळ खोऱ्यातल्या जंगलातच ही दोघं लगीन गाठ बांधतात आणि नवीन संसार सुरू करतात. त्यानंतर पती विक्रम फुलनला बंदूक चालवणे, श्रीमंताला लुटणे, पोलिसांच्या हातावर तुरी देऊन निसटणे याचे धडे देतो. थोड्याच दिवसात फुलन ह्या गँगमधली एक नंबरची नेमबाज होते. पुढच्या एकाच वर्षात कित्येक श्रीमंतांची घरे लुटून ही गँग पैसेवाली होते. पोलिसांना गुंगारा देण्यासाठी ही गँग देवारिया, कानपूर, ओवारियाच्या जंगलात आपला ठिकाणा बदलत असतात. फुलन श्रीमंतांना लुटून गरीब लोकांना मदत करायची आणि यामुळेच गरीब मागास जनतेत फुलनचे नाव देवदूत म्हणून घेतले जाऊ लागते. एक दिवस फुलन आपल्या साथीदारांसह आपला पहिला नवरा पुत्तीलालच्या गावात पोहोचते.
पुत्तीलालला घरातून ओढून बाहेर काढत भर चौकात आणून त्याच्यावर चाकूने सपासप वार करते. पुत्तीलाल अर्धमेला होतो आणि फुलन हवेत दोन गोळ्या झाडत सगळ्या गावाला ओरडून सांगते, यापुढे कुणीही म्हातारा माणूस छोट्या मुलीसोबत लग्न करणार नाही आणि असं जर कोणी केलं तर त्याची हालत ह्या पुत्तीलाल सारखी केली जाईल. साधारण ऐंशीच्या दशकात फुलन आणि विक्रम मल्लाच्या या गँगने या भागात आपली दहशत आणि पैसा निर्माण केला होता. सगळं फुलन आणि विक्रमच्या मनासारखं घडत असतानाच एक दिवस कहाणीमध्ये नवा ट्विस्ट येतो. या गँगचे दोन डाकू श्रीराम सिंग आणि लाला रामसिंग हे जेलमधून सुटून बाहेर येतात आणि ते पुन्हा गँगमध्ये सामील होतात आणि ते पुन्हा गँगमध्ये सामील होतात. गँगमध्ये आल्यानंतर त्यांना कळतं की आपल्या गँगमध्ये खूप सारे बदल झालेत. डाकू श्रीराम सिंग आणि लाला रामसिंग हे दोघेही उच्चवर्णीय ठाकूर होते आणि एखाद्या मागास जातीच्या डाकूने आपले नेतृत्व करावे हे त्यांच्या मनाला कधीही न पटणारे होते. एका मुलीमुळे विक्रमने आपल्या लीडरची हत्या केली याची चीड या दोघांच्या मनात होती. हे दोघेही जातीवरून गँगमध्ये फूट पाडतात आणि एक दिवस विक्रम मल्लाची गोळ्या घालून हत्या करतात. फुलनला श्रीराम सिंग घेऊन जातो आणि एका गावात बंदिस्त करून ठेवतो. श्रीराम सिंग दिवस रात्र फुलनवर लैंगिक अत्याचार करतो. यावेळी फुलनवर अत्याचार करणारा एकटा श्रीराम सिंग नसतो, तर सगळे डाकू आणि गावातील नराधम फुलनवर तीन आठवडे सामूहिक बलात्कार करतात. विवस्त्र होऊन फुलनला गावातील विहिरीचे पाणी आणायला भाग पाडतात. एक दिवस फुलनच्या गँगमधील एक साथीदार मानसिंग मल्लाह आणि काही डाकू फुलनची सुटका करून जंगलात घेऊन जातात. यावेळी एक ब्राह्मण समाजातील व्यक्ती फुलनची सुटका करायला मदत करतो. श्रीराम सिंग आणि लाला रामसिंग या ब्राह्मणाला भर चौकात जाळून मारतात. पुढे फुलन आपल्या साथीदारांना घेऊन नवीन गँग तयार करते. उच्चवर्णीय श्रीमंत आणि ठाकूरांना ही गँग टार्गेट करते आणि मिळालेल्या कमाईतून ही गँग नवीन हत्यारे खरेदी करते. फुलनची ही गँग चोरी केलेले पोलिसांचे कपडे वापरून दरोडा टाकायची. त्यामुळे गावातील लोक पोलीस कोण आणि डाकू कोण या संभ्रमात असायचे. चंबळ खोऱ्यात फुलन नावाचा दबदबा वाढत जातो, पण फुलनच्या मनात मात्र ठाकूरांविषयीची चिंगारी दिवसेंदिवस धुसमत असते. सुडाची भावना वाढतच जाते. आपला नवरा विक्रम मल्लाच्या खुनाचा बदला घेण्याची संधी फुलन शोधत होती आणि एक दिवस फुलनच्या कानावर बातमी येते, ठाकूरांच्या घरात लग्न कार्य आहे आणि या लग्न कार्यात श्रीराम सिंग आणि डाकू लाला रामसिंग उपस्थित राहणार आहेत. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे एक्याऐंशीला फुलन आपल्या साथीदारांसह बेहमई गावात पोचते. या गावाला ती चारही बाजूने वेढा घालते. याच बेहमई गावात काही वर्षांपूर्वी तीन आठवडे फुलनची अब्रू लुटली होती.
त्याची खोल जखम फुलनच्या मनात झाली होती. ज्या घरात लग्न कार्य होतं त्या घरात आनंद ओसंडून वाहत होता. पाहुण्या सोयऱ्यांची लगबग सुरू होती. लहानसहान चिंबुर्डी नवीन कपडे घालून बागडत होती, तर बायका नट्टापट्टा करून पाहुणे मंडळींचे स्वागत करत होत्या. बडे बुजुर्ग एका कोपऱ्यात बसून हा सोहळा मन भरून पाहत होते, तर करते सवरते पुरुष मंडळी कामात लक्ष घालून होते. कोणालाच माहीत नव्हतं पुढे आपल्या नशिबात काय लिहून ठेवलंय. इतक्यात कपाळाला लाल रंगाचा कपडा बांधलेली फुलन आपल्या साथीदारांसह लग्न मंडपात पोहोचते. हातातील बंदुकीतून दोन गोळ्या हवेत झाडते. लग्न मंडपात एकच थरकाप उडतो. फुलन मोठ्या आवाजात प्रश्न करते, श्रीराम सिंग आणि लाला रामसिंग कुठे आहेत? त्यांना ताबडतोब माझ्या समोर उभे करा. नशीब बलवत्तर म्हणून त्या दिवशी श्रीराम सिंग आणि लाला रामसिंग ह्या लग्नात उपस्थित नव्हते. फुलनच्या साथीदारांनी ह्या दोघांचा घराच्या कानाकोपऱ्यात शोध घेतला, पण हे दोघेही कुठेच मिळाले नाही. फुलनच्या साथीदारांनी घरातील दागदागिने आणि पैसे लुटले आणि शेवटी फुलनने घरातील पुरुषांना एका रांगेत उभे राहण्याचा हुकूम दिला. फुलनच्या डरकाळीने बावीस लोक एका रांगेत उभे राहिले. फुलनच्या डोळ्यात बदल्याची आग होती. फुलन या बावीस जणांवर बंदूक रोखून धरते आणि बंदुकीचा ट्रिगर दाबते. धाड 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 असा आवाज होतो. फुलनने झाडलेली प्रत्येक गोळी ठाकूरांच्या छातीचा वेध घेत जाते. बेहमई गावात बंदुकीच्या गोळ्यांचा खच पडतो. फुलन आणि साथीदार पसार होतात. घटनास्थळी पोलीस पोहोचतात आणि बघतात तर काय, ज्या मंडपातून लग्नाची वरात निघणार होती त्याच लग्न मंडपात बावीस प्रेतांचा ढीग पडला होता. बायका पोरं कंठ फोडून आक्रोश करत होती. ज्या लग्न घरात सनईचे सूर येणार होते त्याच घरात किंचाळ्या आणि रडण्याच्या आक्रोशाने आसमंत फाडून निघत होता. बेहमई गाव एका हत्याकांडाने भयभीत झाला होता. संपूर्ण देशभरात एकच खळबळ उडते. भारतातील सगळी मीडिया बेहमई गावाकडे धाव घेते. ठाकूरांची दहशत मोडून काढल्याने कमी जातीच्या दलित, मागास, बिछड्या वर्गात फुलनची फुलनदेवी म्हणून कीर्ती होते. वर्तमानपत्र, टीव्ही, रेडिओवर फुलनदेवी नावाच्या दहशतीचे किस्से रंगवून सांगितले जातात. काश्मीरच्या खोऱ्यापासून केरळच्या दर्यापर्यंत घराघरात एकच चर्चा रंगू लागते. एकच प्रश्न होता, चंबळ खोऱ्यात वावरणारी कोण ही फुलनदेवी? अगदी बालवयापासून झालेल्या शारीरिक आणि मानसिक अत्याचाराविरुद्ध लढणारी, फुलनदेवी ह्या नावाने चंबळ खोऱ्यात स्वतःची दहशत निर्माण करणारी, एखाद्या फिल्म स्टारला लाजवेल इतकं ग्लॅमर आणि लोकप्रियता लाभलेली, बॅन्डिट क्विंन नावाने जगभरात पोचलेली, चंबळ खोऱ्यातील डाकू हा माथ्यावर लागलेला डाग पुसून भारतीय संसदेत खासदार बनून जाणारी, गरीब बिछड्या मागासवर्गीयांची मसिहा म्हणून वावरणारी बॅन्डिट क्विंन फुलनदेवी. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana creations mazi Kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात माजी खासदार फुलनदेवी यांच्याविषयी जाणून घेत आहोत. ठाकूर समुदायाच्या हत्याकांडानंतर उत्तर प्रदेश पेटून उठला. लोकांनी कायदा आणि सुव्यवस्था बहाल करण्यासाठी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याकडे मागणी लावून धरली. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री व्ही पी सिंग यांनी राजीनामा देखील दिला. जगभरात या प्रकरणाला जितकी प्रसिद्धी मिळाली त्याहून जास्त चर्चा फुलनदेवी ह्या नावाची होत होती. लोकल पत्रकारांपासून जागतिक पातळीवरचे पत्रकार या प्रकरणाची दखल घेऊ लागले. पुढे दिग्दर्शक शेखर कपूर यांनी बॅन्डिट क्विंन नावाचा एक सिनेमा बनवला आणि फुलनदेवी ह्या नावाला अजून ग्लॅमर मिळाले. आता उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील पोलिसांवर फुलनदेवीला पकडण्याचा प्रचंड ताण होता. दोन्ही राज्यातील पोलीस फुलनदेवीला पकडण्यासाठी चंबळ खोऱ्यातील कोपरान कोपरा शोधत होते, पण काही केल्या फुलनदेवी आणि साथीदारांचा मात्र पत्ता लागत नव्हता. फुलनदेवीचे साथीदार पोलिसांच्या वेशात युनिफॉर्मवर स्टार लावून फिरत होते. कित्येक वेळा पोलीसही बुचकाळ्यात पडायचे. पोलिसांसोबतच्या या लपाछपीच्या खेळात दोन वर्षे निघून गेली. पोलिसांवर इतका दबाव होता की एकदा तर त्यांनी पाच महिन्यासाठी फुलनदेवीच्या आईला सुद्धा पकडून जेलमध्ये घातले. पोलिसांचा समज होता की आईच्या मायेने तरी फुलनदेवी आत्मसमर्पण करेल. आता फुलनदेवी पोलिसांसाठी मोस्ट वॉन्टेड डाकू बनली होती. पोलिसांनी फुलनदेवीवर लाखो रुपयांची बक्षिसे देखील लावली. याच दरम्यान चंबळ खोऱ्यात मलखान सिंग नावाच्या डाकूचे मोठे प्रस्थ होते. पण या मलखान सिंगला पोलीस अधिकारी एस पी राजेंद्र चतुर्वेदी यांनी जेरीस आणला होता. पोलिसांच्या कारवाईत मलखान सिंग पोलिसांना शरण येतो आणि पोलीस अधिकारी एस पी राजेंद्र चतुर्वेदी नावाची चर्चा होते. मध्य प्रदेश सरकार फुलनदेवीला शरण आणण्याची जबाबदारी राजेंद्र चतुर्वेदी यांच्यावर सोपवतात. एस पी राजेंद्र चतुर्वेदी अनेक उपाय करून पाहतात, पण फुलनदेवी कुठल्याही उपायांना दाद देत नाही. शेवटी एस पी राजेंद्र चतुर्वेदी स्वतः फुलनदेवीची भेट घ्यायची तयारी दर्शवतात. पाच डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशीला राजेंद्र चतुर्वेदी फुलनदेवीच्या एका साथीदाराच्या मोटरसायकलवर बसून चंबळ खोऱ्यातील जंगलात जायला प्रवासाला निघतात आणि काही तासांचा प्रवास केल्यावर हे दोघे फुलनदेवीचा राईट हँड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मानसिंग मल्लाकडे पोचतात. मानसिंग सोबत चर्चा केल्यानंतर मानसिंग मल्ला एस पी राजेंद्र चतुर्वेदी यांना फुलनदेवीकडे घेऊन जातो. फुलनदेवी स्वतःच्या हाताने चहा बनवून राजेंद्र चतुर्वेदी यांना देते. बोलता बोलता राजेंद्र चतुर्वेदी फुलनदेवीला काही फोटो दाखवतात. ते तिच्या घरच्यांचे फोटो असतात आणि राजेंद्र चतुर्वेदी तिला म्हणतात, मी तुझ्या घरी गेलो होतो, आणि तिला एक रेकॉर्डिंग ऐकवतात. तो आवाज फुलनदेवीची बहीण मुन्नीचा असतो. फुलनदेवी रागात विचारते, तुम क्या चाहते हो? त्यावर फुलनला चतुर्वेदी म्हणतात, आपकी शरणागती. त्यावर रागात फुलनदेवी म्हणते, और तुमको क्या लगता है, तेरी कहने पर मैं शरण आऊंगी? तुम जानते नहीं हो मैं phoolan devi हूं, मैं चाहूं तो इस जंगल में तुझे गोली मारकर गाड़ सकती हूं. फुलनदेवीचा क्रोध अनावर झाला. तिथलं वातावरण अचानक तापलं. मानसिंगने कशीबशी फुलनची समजूत घातली. पुढे फुलनने शांतपणे राजेंद्र यांना विचारले की काय गॅरंटी आहे की मी शरण आल्यावर पोलीस मला गोळ्या घालणार नाहीत? त्यावर राजेंद्र सांगतात, भरोसा करो, मुझे खुद मुख्यमंत्री ने यहाँ भेजा है. पुढे एस पी राजेंद्र चतुर्वेदी फुलनला म्हणतात, तुला जर वाटत असेल तर तुझ्या एखाद्या साथीदाराची भेट मी मुख्यमंत्र्यांसोबत घालून देतो. मागच्या दोन अडीच वर्षांपासून फुलनचे अनेक साथीदार मारले गेले होते. पोलिसांच्या भयाने रोज जंगलात पळून तिची दमछाक झाली होती. शिवाय मागच्या काही महिन्यांपासून फुलन आजारी होती. तिला जंगलात धड उपचार मिळत नव्हते. एस पी राजेंद्र चतुर्वेदी फुलनला भरोशाचा माणूस वाटायचा. तिने शरणागतीसाठी होकार दिला. त्यासाठी तिने अनेक शर्ती ठेवल्या. पहिली गोष्ट, फुलन आणि रामसिंग मल्लाच्या कुटुंबाला उत्तर प्रदेशमध्ये न ठेवता मध्य प्रदेशमध्ये ठेवावे. फुलनला वाटत होतं की उत्तर प्रदेशमध्ये आपल्या जीवाला धोका आहे. दुसरी मागणी होती की भावाला सरकारी नोकरी मिळावी आणि कुटुंबाला थोडी जमीन मिळावी. तिसरी मागणी होती की तिची रवानगी ए ग्रेड तुरुंगात व्हावी. सरेंडर नंतर कुठल्याही साथीदाराला फाशी दिली जाऊ नये. अशा काही मागण्या ती पोलिसांकडे ठेवते. मध्य प्रदेश सरकार फुलनच्या शरणागतीसाठी काय वाटेल ती किंमत मोजायला तयार होते. सरकार लागलीच तिच्या शर्ती मान्य करते आणि फुलनच्या कुटुंबाची मध्य प्रदेशमध्ये रवानगी करण्याची तयारी सुरू करते. पण या सगळ्याला उत्तर प्रदेश पोलीस आणि सरकारचा विरोध होता. फुलनच्या कुटुंबाला न्यायला आलेल्या मध्य प्रदेशच्या पोलिसांवर उत्तर प्रदेशचे पोलीस किडनॅपिंगची केस दाखल करतात आणि पाच पोलिसांना जेलमध्ये सुद्धा टाकतात. याच प्रकरणात दोन्ही बाजूच्या पोलिसांमध्ये गोळीबार होतो आणि या प्रकरणाला वेगळेच वळण मिळते. इकडे फुलनदेवी आपल्या शरणागतीचा निर्णय बदलते. एस पी राजेंद्र चतुर्वेदी यांच्या मेहनतीवर पाणी फिरते. थोड्या दिवसांनी राजेंद्र चतुर्वेदी फुलनचे मन बदलण्यासाठी आपल्या पत्नी आणि मुलाला घेऊन फुलनकडे जंगलात पुन्हा पोचतात.
शरणागतीचा प्रस्ताव ठेवताना राजेंद्र आपल्या छोट्या मुलाला फुलनकडे देत म्हणतात, तुला जर भरोसा नसेल तर माझ्या मुलाला तुझ्याकडे ठेव. छोट्या मुलाला बघून फुलनचे मन पिघळते. ती दुसऱ्या वेळी शरणागतीसाठी होकार देते. बारा फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री अर्जुन सिंग स्वतः भिंड जिल्ह्यात फुलनदेवीच्या शरणागतीसाठी उपस्थित राहतात. फुलनदेवीची एक झलक पाहण्यासाठी हजारो लोक गर्दी करून उभे असतात. जगभरातील प्रिंट मीडिया आणि टीव्ही चॅनल्स फुलनचा एक फोटो काढण्यासाठी म्हणून कॅमेरे लावून उभे असतात. इतक्यात डोक्याला लाल रंगाचा कपडा बांधलेली आणि हातात बंदूक असलेली फुलन प्रवेश करते. फुलनच्या हातात बंदूक पाहून मुख्यमंत्री अर्जुन सिंग यांच्यासह उपस्थितांच्या जीवात जीव नव्हता. सगळ्यांना फुलनच्या बंदुकीची भीती होती. पण दुसऱ्याच क्षणी फुलन बंदूक आपल्या डोक्याला लावते आणि अर्जुन सिंग यांच्या पायाजवळ ठेवते. सोबत आणलेली फुलांची माळा ती मुख्यमंत्री अर्जुन सिंग यांच्या गळ्यात घालते आणि दुसरी माळा दुर्गा देवीच्या मूर्तीला घालते. त्या दिवशी फुलनदेवी आपली डाकूची जिंदगी सोडून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून नवा अध्याय सुरू करते. पुढे वेगवेगळ्या अठ्ठेचाळीस गुन्ह्यात फुलनवर खटला चालवला जातो आणि फुलनदेवीला अकरा वर्षांची सजा सुनावली जाते. फुलनची रवानगी तुरुंगात होते. तुरुंगात असताना तिला टीबी म्हणजे क्षयरोगाने ग्रासले होते. तिच्या उपचारादरम्यान तिच्या अनुमती वाचून फुलनची गर्भपिशवी काढली जाते. यापुढे फुलन कधीच आई बनू शकत नव्हती. पुढे एकोणीसशे चौऱ्याण्णवला भारतीय राजकारणात बरीच उलटफेर झाली. मंडल आयोग आला होता. मंडल कमंडलने थैमान घातले होते. याच दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री मुलायम सिंग यादव यांनी फुलनदेवीवरचे सर्व आरोप मागे घेतले. फुलनदेवी सर्व गुन्ह्यातून आजाद झाले. राजकारणात धूर्त समजले जाणारे मुलायम सिंग इतक्यावरच थांबले नाहीत, तर फुलनदेवीचा ग्लॅमर आणि मागास जातींचा असलेला पाठिंबा लक्षात घेऊन मुलायम सिंग यांनी एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत मिर्झापूर मतदारसंघातून फुलनदेवीला खासदारकीची उमेदवारी जाहीर केली. भारतीय राजकारणात भूकंप झाला. चहूबाजूंनी मुलायम सिंग यांच्यावर टीका झाली, पण फुलनदेवीने इतिहास रचला. ती रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी झाली. एक डाकू ते खासदार असा प्रवास करणारी फुलनदेवी आता बंदूक सोडून आपल्या आवाजाची तोफ संसदेत डागू लागली. आपल्या पिढीत बिछड्या मागासवर्गीयांचा आवाज ती बनू लागली. परंतु एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेल्या निवडणुकीत बीजेपीचे उमेदवार वीरेंद्र सिंग यांच्यासमोर फुलनदेवीला हार पत्करावी लागली. पण पुढच्याच वर्षी पुन्हा झालेल्या निवडणुकीत फुलनदेवी दुसऱ्यांदा खासदार झाली. चंबळ खोऱ्यातील जंगलात वावरणारी फुलनदेवी दिल्लीच्या अशोका रोडवरील सरकारच्या अलिशान बंगल्यात राहत होती. आता एक महिला प्रतिनिधी म्हणून फुलनदेवी देशभरात चर्चेचा विषय ठरत होती, पण तिचे विरोधक मात्र अजूनही शांत नव्हते. पंचवीस जुलै दोन हजार एक रोजी दुपारी आपल्या बंगल्यासमोरील बागेतील फुले वेचत असताना आधीच दबा धरून बसलेले तीन बंदूकधारी फुलांच्या दिशेने नेम धरून बंदूक चालवतात. धाड असा आवाज होतो. एका मागोमाग एक अशा नऊ गोळ्या बंदुकीतून सुटतात आणि फुलांच्या शरीराचा वेध घेतात. चंबळ खोऱ्यातील एक वादळ दिल्लीतील अशोका रोडवर शांत होतं. शेरसिंग राणा आणि त्याच्या दोन साथीदारांनी हा हल्ला केला होता. असं बोललं जातं की हा शेरसिंग राणा फुलनदेवीने मारलेल्या बावीस ठाकूरांचाच नातेवाईक होता. मित्रांनो, फुलनदेवी कुणासाठी देवदूत होती तर कुणासाठी ती डाकू होती आणि हत्यारी होती. Prerana Creations एक महिला म्हणून तिने केलेल्या संघर्षाचा आदर करते, पण आम्ही कुठल्याही खुन्याचे समर्थन करू शकत नाही. फुलनदेवीच्या या संपूर्ण जीवन प्रवासाविषयी तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.